बघ, माझ्याच दारात सगळं ढकला लागली बघ. जरा बी काही नाही बघ या पोरगीला. वेगळं ठेवलं तरी बी अजय धुरळा सगळा जाईना झालाय बघ.
ऐ! काय भांडायला?
हा,
तुमच्यामुळे झालंय सगळं.
तुझं सगळं ऐकून असलं करत बसली. बाजूला ठेवलं तरी बी आणि केर माझ्या दारात ढकलायला पैच बी रही ना इकडं तिकडं.
वाऱ्याने आला केर, मीच आहे ढकलून तुमच्या घरात केर.
तिथंच पुढं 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 बोलायचं.
मग काय मागं बोलू काय सांगा?
मग काय पुढं पुढं बोलतेस? जीभच अडवून घेईन तुझं.
जी भासडणार माझी बी भासत त्यात आता.
असल्या 56 पोरी आणि मी जा.
60 आणा जावा, 60 60 आणा जावा, 56 काय सांगता सा? आणि यांनी काय तुम्ही काय दगडासारखं उभारला काय तर बोला तुमच्या आईला.
तो काय बोलतोय? बायकोच ऐकत बसलाय सगळं.
काय शब्द बोलायचं काय? मग मध्येच कशाला उभारला? साईडला जावा.
आणि इकडे ढकल आली बघ, जा आता.
माझ्या दारात केर ढकलू नका तुम्ही. ढकला तिकडं.
ढकला इकडे.
तुमच्या दारात ढकलून घ्या, तुमच्या दारात ढकलून घ्या.
हा, आपलंच पाक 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 धुरळा नको म्हणाले. बाजूला ठेवलं तर आणि ह्याच्यातच सगळं घाण करत बसल्या. ढकलं ढकलं
तुम्ही काय मला बाजूला ठेवता? मीच वेगळी झाले तुमच्यापासून.
वेगळं झाली या.
तुम्ही काय मला बाजूला ठेवणार? सांगायलाच मला इथं 56 पोरी आणि 56 पोरी आणि करून.
आणत जा 56.
तुम्ही काय दगडासारखं उभा राहिला सा?
तो काय करणार?
ज्योतिषी आला भविष्य सांगणाराला, ज्योतिषी आला भविष्य सांगणाराला, ज्योतिषी आला भविष्य
ओ मामा, इकडे या जरा. जर भविष्य सांगायचं आहे.
काय भविष्य? हा.
बसा जरा खुर्चीवर, सांगा बशी भविष्य सांगा जरा.
अरे
ठेवा इथं पेटी तुमची.
हा?
पेटी ठेवा की खाली.
हे जरा माझा हात बघा पहिला.
पहिले माझं बघा.
आज आज कोण तर तुमच्यात
मी पहिला हात दाखवा लागलो, थांबा तुम्ही जरा.
मग मी पहिलं दाखवायला आलोय.
पाहुणं येणार आहे.
नाही नाही, माझं पहिलं बघा.
नाही नाही, माझं पहिलं दाखवा. आता आली आहे त्या पिठावर रांगोळी वाढायला. मी पहिला बोलव ज्योतिषाला आणि तुझं काय लागलंय जरदम?
तुम्ही काय जागा नावावर करून घेतला असं का रांगोळी काढायला?
नाही नाही, माझं होय होय, माझं पहिलं बघा.
नाही नाही, माझंच पहिला बघा, माझा पहिला बघा, माझा पहिला बघा.
माझं पहिलं बघा.
आज कोणतर तुमच्यात पाहुणे येणार आहे.
पाहुणे येणार आहे?
हां, तुम्हाला धन दौलत काहीतरी देणार आणि त्याची व्यवस्था तुम्ही चांगली करा.
सगळं देणार आहे तोय. मग बघा बघा बघा. हा हा
हा हा हा.
हा.
हा, देऊ देत आम्हाला. हे घ्या, हे दक्षिणा तुम्हाला 100 रुपये आणि धन दौलत दिलं का नाही आणि तुम्हाला 5000 देतो आम्ही पुढच्या वेळेला.
हे धरा 500 रुपये. आणि जर ती मला खजिना दिली तर तुम्हाला 10,000 रुपये देतो मी.
हा. हा.
हा हा.
जरा नमस्कार करतो. चला.
हा पैसे.
काय बाबा तर पैसे नेला, आता काय सांगतोय काय माहित.
असं का काय दोघी जण बघायला असं वाकून ग? काय झालंय? काय ग?
ते खजिन्यावर डोळा ठेवून बसल्या आता.
खजिन्यावर डोळा ठेवले मग तू वाट बघत कालपासून बसल्यास होता, दार बी सोडून झाली.
हा म्हणजे मी हल्ल्यावर तुम्ही पाहुणीला आत वडून न्यायला.
हा, पाहुणीला आत ओढून न्यायला.
मला तुमचा काय प्लॅन माहित नाही म्हणता?
मी फोन केलतो तिला पाहुणीला, इथेच काय म्हणून.
कोण पाहुणे तुला मला माहित तर आहे का पहिला सांगायला तुम्हाला इथं?
बघतो की मी कोण आहे ते. तर दार काय सोडू नकोस, तू दारातच बस.
हा म्हणजे मी दार सोडतो आणि तुम्ही पाहुणीला वडून खजाना गुंडाळून बसा की.
हा, खजाना गुंडाळायला.
सांगते का?
बाई, फोन कुणाचा आलाय बघ. नवीन नंबर दिसतोय की बाई, कुणाचा आहे? हॅलो.
हॅलो.
हा, कोण बोलते?
मी कोल्हापूरची आत्ती बोलतोय.
काय ओळख लागेना हो. हा हा हा, लागला लागला.
हां.
हा, बोला की.
उद्या उद्या 12 वाजता येतो मी.
हा हा, बहुतेक ती म्हातारा त्या दिवशी सांगून गेला, हीच पाहुणी आहे बहुतेक येणार आहे ती.
अव्वा, आली बरं का. मला द्या, मला द्या.
इकडे मला द्या, मला द्या.
अहो, थांब.
अगं सोड की, चहा पाणी तरी कर की, पाहुणी पळून जाईल की निम्म्यातनं. असं का करायला लागली? चल, तुझ्या काय डोकीचा भाग बी आहे की नाही? म्हातारी पळून जाईल की, मागणं सोनं दागिनं वाटणी करून घेऊया. जरा तर डोकीचा भाग पाहिजे का नको तुला? ये.
काय आजी?
काय?
काय बरं आहे काय?
हाय की, आता उन्हात आलोय काय हे करून.
होय, ऊन लई आहे, ऊन लई म्हणजे लई झालंय बघा.
काय होय, ऊन लई आहे. होय, काय पाणी बिणी काय देतासा काय नाही?
होय, पाणी द्यायला पाहिजे की.
बोलतच बसल्या, जर फॅन बिन लावशील काय नाही?
काय?
त्या बातच बडवत बसल्यास आली आल्या. जरा फॅन ते लाव की जरा, वार येतंय.
<laughs> होय होय, फॅन लावायला पाहिजे होतं घ्या.
तर पाणी बिनी विचार कर.
थांबा थांबा, मीच आणतो पाणी, थांबा मी आणतो, थांबा. घ्या जरा पाणी जरा.
आण बाई जरा गार पाणी जरा उन्हात पेतो.
होय बघा.
आणि काय चहा सरबत तेन काय घेता काय?
काय आता उन्हात ना.
थांबा, मी माझ्या हातात चांगलं सरबत करून आणतो, थांबा.
मी मसाला ताक आणतो, थांब गारवणी.
हे घ्या सरबत घ्या.
हे घ्या आजी, पेप्सी घ्या, चांगलं आहे गार.
काय नानू बाळ आहे पेप्सी खायला.
बघा की एवढा एवढा असतं सर पेप्सी घेऊन आलं.
हं.
असू दे, पेप्सी मग चांगलं असतंय.
हा
काय
गार
पेप्सी खायला की त्यांनी एवढा एवढा बाळ आहे तुम्ही
असू दे, घ्या बाई, दोघींचं बी खातो मी.
खावा, गार आहे, चांगलं आहे.
पेप्सी घेऊन आलं. सरबत पण बघा माझ्या हातचं.
दोघींचं बी खातो आता.
बहुतेक ते पेटीतच खजाना आहे वाटतं.
आजीला मग तर हात लावून देते काय बघायला.
पेटी जरा काय चांगली दिसते की आजी, जरा कसं काय काय काय.
ए हात लावू नको, हात लावू नको त्याच्यात, हे आहे त्याच्यात काय हात लावू नकोस.
काय वाटतं त्याच्यात काय?
हा मग आता जरा आवरा चला की, आवरा चला.
हं, बरं.
ही पेटीला घेऊ काय मी?
नको नको, पेटीला हात लावू नकोस. ते पहिलंच आमचं हे आहे, सगळं सामान आहे आमचं.
मग तुम्ही घ्या, चला आवरा चला, ठेवा चला कुठतरी.
नाही नाही. ठेवतो मग.
चला मग तू जेवा तर चला, उठा तरी उठा.
हां.
चला काय तर जेवायला करून घालूया चांगलं चांगलं आजींना.
चालतंय, जीवन जरा झोपू दे आजी उन्हात.
हा हा चला. हा हा चालते चला. काय आजी जेवला काय पोट भरून?
होय जेवलो बाई, दोघींनी बी चांगलं केलं जेवण.
हा आता चला जरा आराम करा, चला खोलीत.
हां.
तिथं खुली दाखवले, तिथं झोपा जावा जरासा.
हां जा, होय होय जातो.
हा हा जाओ, पेटी घेऊन जाता.
हां होय, पेटी घेऊन जातो.
हा हा चालतंय.
गेली गेली, चल.
तुम्ही आणि दोघी जण कशाला आलायसा इकडं?
ही तुमची पेटी.
ए
नाही नाही, तुम्हाला व्यवस्थित पोचायला आले आम्ही.
मला काय पोचवतायसा?
जातो, व्यवस्थित झोपा नीट. हा जातो आम्ही.
हां हां बघतो.
झोपा.
मग बहुतेक ज्योतिषीचं भविष्य खरं आहे.
खरंच आहे ते.
आता मग पेटी कसं पण करून बघायला पाहिजे उघडून.
बघायलाच पाहिजे ते, उघडल्याशिवाय ती तर काय जाणार तर नाही. आणि आपलं बी काय ते भरोसा नाही आहे तिचा, हाय काय नाही ते बी काय कळना झालं. ते ठेवलेली असली बघितली तर एकदा क्लिअर दिसेल, आता दाखवायची बी अवघड आहे ती. गुमान किल्ली कुठं आहे बघायचं, हुडकायचं आणि काढायचं, मग ते कळतंय बी आणि जाते बी, जाते बी मग.
मग ते झोपल्यावरच, मग ते झोपल्यावरच काम करायला पाहिजे.
नाहीतर ते पीठ उघडल्याशिवाय तर ती काय जात नाही.
झोपली असेल बहुतेक, आता अर्धा तास झाला.
काय माहित झोपल्या काय आणि बघत बसली आहे.
बघूया चला, झोपली असली तर तपास तर करून येऊया.
अव्वा कुलूप आहे.
काय करायला लागलाय सगळं?
काय नाही, उंदीर आलत ते खडबडायला आलत.
हा उंदीर आलता.
हा, कुठलं उंदीर?
ते उंदीर आवाज आम्हाला पलीकडे यायला लागलाय, तुम्हाला आवाज आला नाही उंदराचा? ते बघायला तर तुमच्या पेटीवर बसलेला काय तर कात्रील बित्रील पेटीतलं म्हणून.
नाही. हा हा. अगं मी एवढं मोठं कुलूप घातलोय, उंदीर काय कातरतय त्याला?
खडबडत्याला आवाज येताना आलं झालं आम्ही बी बघायला.
असलं मोठं कुलूप लावलोय मी. जावा शानायचा.
चला जाऊया, झोपा हा तुम्ही, आम्ही जातो.
तुम्ही दमलायसा खरं झोप काय आली नाही तुम्हाला. झोपा आता निवांत जरा.
जावा.
कसं काय मिळवायचं काय समजेना मला तर.
तिला झोप बी नाही आहे म्हातारीला.
जरा खुसफुस केलं की उठलीच.
उद्या एक दिवस बघायचं, उद्या सकाळी लवकरच तिला बाथरूम मध्ये आंघोळीला जा म्हणायचं, ते बघायचं काढून आणि मग लावून द्यायचं काय ठेवून घ्यायचं बघायचं.
तसं पण करू.
तेच करूया पहिला. उद्या एक चांगली साडी बिडी देऊया.
तुम्ही एक आणा, मी एक आणा, दोन दोन आणूया.
मी एक पैठणी साडी एक हाय ती देतो तिला, घे आजी नेत जा म्हणून. आजी या ते पाणी काढले, आंघोळ करा जा. इथं आहे बघा, करा. शॅम्पूची पुडी आहे, लाबल साबण आहे, लावून घेऊन आंघोळ करून या शिस्तीत या, गडबड करू नका सा. काय नाही आजी, शावर ते चालू करू नका सा, बारडीतलंच घ्या तेवढंच आणि करून या शिस्तीनं, नाही तर पडचीला तेन बघा खुर्चीवरनं तेन.
जाऊन सर खोली चापसून येऊया. आंघोळ करता म्हातारी 2 तास तोपर्यंत.
होय, बघूया.
चला.
शावर खाली बसले तर बसू दे उशीरपर्यंत.
बसू तिकडे. तो पण हुडकून तर घेतोय आपले. बघा आई, म्हातारीने एवढं मोठं कुलूप घालून ठेवल्या.
आता किल्ली कुठे ठेवल्या काय माहित.
काय समजना कुठे ठेवल्या.
कुठं झाकून ठेवली आता काय ते.
खाली तर आहे काय बघा जरा, बघा लवकर.
नाही नाही.
हा कुठं ठेवला काय समजना. त्या आरशात बघा, आरशाच्या खाली असेल.
नाही नाही.
कुठं झाकून ठेवली असेल म्हातारी, काय कळना झाले. थांबा जरा.
नाही नाही नाही.
काय भानगड, काय भानगड, काय समजना.
शेंगा बी खाल्ल्या इथंच ठेवली या. त्या उशा खाली तर नाही का बघ एखादी?
असेल असेल, बघतो थांबा. अरे सापडली.
सापडली सापडली.
बघा ही, हीच असणार आहे बहुतेक.
हा, हेच असणार आहे.
भार उघडून बघतो.
काय करायला लागलंय सगळं दोघी सगळं पसारा काढून?
काय नाही, साड्या आणल्या तर साड्या दाखवायसाठी आलत.
साड्या दाखवायसाठी.
हा, कुठली पाहिजे नेसायला सांगा, दाखवायला आले.
हा. काय ग हे पसारा सगळं केलायसा?
ठेवतो की ठेवतो. हे ते पडलं ना चुकून आमच्याकडंच असंच.
हा, ठेव.
ठेवतो ठेवतो, थांबा तुमचा सगळा पसारा पहिला. आणि हे
ठेव. अगं बाई, काय पाडलीस माझ्या पाट्यात?
नाही नाही, ते चुकून पडलं बघा, चुकून पडलं.
काय कसले चुकून पाडलीस?
नाही नाही,
लागलं की.
ते नाही नाही, ते असू दे, लागलं काय. हे जरा, हे बघा ड्रेस घेऊन आले तुम्हाला, बघा ड्रेस.
काय मी काय हे
ड्रेस घेऊन आले असं काय तुझ्यासारखं काय मॉडेल वागू दे का काय आजी?
का काय झालं ड्रेस? चांगलं दिसते आजी, आजी मॉडर्न जमाना चालू आहे आता.
मी काय ड्रेस घालणारी आहे होय मी?
घालून तर बघा छान दिसतंय.
काय बोलतीस?
काय पाहिजे ते आणतीस बाई. मी बघ सकाळी कसले घेऊन आलोय साडी जाऊन. सकाळी सगळं काम सोडलं कर महाद्वार रोडला जाऊन घेऊन आलोय बघ.
हिनं आणल्या बघ.
धडीपदरा साडी घेऊन यायचं. आता ह्या वयात आजीला काय मॉडेलचं ड्रेस घेऊन आल्या, जरा विचार विचार करून आणायचं बाई.
हिनं साडी चांगली आणल्या बघ हिनं. हा, हे काय ड्रेस?
ड्रेस घेऊन आले, हिला धुयाला बी नको साडी आणि काय त्रास नको म्हटले आणि ड्रेस घेऊन आली.
काय राहू दे, तुमची पुरगी बिरगी असले तर तिला द्या. हा
आता आजी नेऊन इथनं पुरगीला देणार वय.
मग काय झालं, नवीन ड्रेस तुमच्यापेक्षा महागाचा 10,000चा आणलोय, तुम्ही आणला असतील पिकची साडी 5,000ची.
5,000 नव 11,000ची आहे. बघ पहिला हातात घेऊन रेशीम आहे.
काय हलकी दिसायला लागले की.
हलकी दिसणार की खरं सूत बघ की किती आहे याचा कसला आहे ते.
राहू दे राहू दे.
ड्रेस घेऊन आल्या जाऊन.
परत मी तुम्हाला आजी साडी आणून देतो चांगली. काय
हा, आण कवा आणतीस आण.
चला जाऊया.
तर तो मॉडेल ड्रेस तूच घाल जा.
Model dress.
आपल्यालाच पाहिजे आणि आजीचं नाव सांगून ड्रेस घेऊन आली आहे.
आजी नवीन साडी आणून देतो ग बसा.
हे घ्या आजी, जेवण नाश्ता सगळं आणलंय बघा, खावा.
अहो वा, एवढं काय काय लई केलंय सगळं.
हे जरा पापड. आणि तुम्हाला पाणी जरा.
आणि हे तांब्या एक घोट तर पाणी होतंय काय ग? हे तांब्या आणलं खानदानी.
आमचं खानदानी खानदानी तांब्या आहे, ते पिऊन तर बघा त्याच्यातनं पाणी.
हे काय काय लई केलंय सबाईनो. आता मी बी एक काय तर तुम्हाला देतो, तुम्ही घ्या. एवढं केलायसा म्हटल्यावर मी बी काय तर देतो.
काय मोठं दिसतंय बाबा.
हे घे, हे तू एक घे, परंपरी मी पूजा करत आलोय. हे तू एक पूजा कर आणि मी हे तू एक पूजा कर. कायम मी पूजा करत आलोय, दोघी जणी पूजा करा.
पुस्तक
होय.
दुसरं काय नाही पेटीत?
दुसरं काय आता तुम्हाला पिठी देऊ?
मग पेटीत पुस्तक कशाला घेऊन यायचं आजी? पिशवीत घालून घेऊन यायचं कॅरी बॅग मध्ये ते.
पेटीत पुस्तकं ठेवून पूजा करत होता होय तुम्ही एवढा दिवस?
होय. ते नाही नाही, कुणाला नाही.
कुणाला हात पण लावू देत नाही.
रोज पूजा करायचं, रोज हे करायचं, दोघी जणी करा.
आणि एवढ्या पुस्तकाला तेवढा मोठा कुलूप मारलायसा.
मग ते काय पुस्तक म्हणजे काय साधी वाटली नाही तुम्हाला.
काय आजी आजी,
आता काय राहून दे, आता मी जातो आता, लय झालं मला बी.
काय करायचं?
हे घ्या.
जावा उन्हाच्या अगोदर, ऊन आणि जाऊ होईल आता.
होय, जातो.
हा, जावा.
काय करायचं?
काय करायचं, ठेवायचंय का देवळीत? हे बघ, 4 दिवस झालं बुद्ध्याडून बसले. काय तर असेल पेटीत म्हणताना पुस्तकी.
आणि लागलं पुस्तक हाताला.